प्रत्येक मुलीच्या आणि प्रत्येक आईवडिलांच्या आयुष्यात हा क्षण नेहमीच येतो तेव्हा आनंद म्हणावा की दुःख करावे हेच समजत नाही. जेव्हा मुलगीचं लग्न ठरत नाही तेव्हा असं वाटतं की अजून आपल्या मुलगीचं लग्न का ठरत नाही आहे. आणि जेव्हा लग्न ठरतं आणि लग्नाची तारीख जवळ येते तेव्हा काय सांगू, तेव्हा त्या भावना काही वेगळ्याच असतात. मुलीला बघायला येतात, कांदा पोह्यांचा कार्यक्रम होतो आणि सुपारी फुटते, साखरपुडा होतो. बघता बघता लग्नाची तारीख जवळ येते. जसजशी लग्नाची तारीख जवळ येते तसतसा कंठ दाटून येतो. बघता बघता घर सगळ्या पाहुण्यांनी भरून जातं. दारात मांडव सजतो, लग्नाच्या साड्या घरी येतात. बघता बघता हातावर मेहंदी सुंदर अशी काढली जाते. सगळीकडे लग्नाचा मात्र उत्साह असतो, पण या सगळ्यातही मन मात्र दाटून आलेलं असतं. मेहंदीच्या कार्यक्रमात बहीण, वहिनी सगळेजण नसतात. बघता बघता हातात हिरवा चुडा भरला गेला आणि हिरवा चुडा बघून आईचे डोळे मात्र भरून आले. चहा करायच्या बहाण्याने आत जाते आणि डोळे पदराने पुसते. अंगाला हळद लागते. लग्नाचा दिवस आला. उद्या लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणार म्हणून प्रत्येकजण एक एक घास भरवत होते. पंक्ती बसल्या, सगळ्यांचे जेवण झाले आणि उखाणे पाठ करून घेण्याचा कार्यक्रम सुरू झाला. सासरी गेल्यावर कसं वागायचं हे प्रत्येकजण, काकी मामी ते प्रत्येकजण समजून सांगू लागलं. दिवसभर लग्न कार्य असल्यामुळे काम करून सगळेजण कंटाळले होते, त्यामुळे सगळे झोपी गेले आणि घर शांत झालं. आपल्यावर असलेल्या हक्कांची, सत्तेची खांदेपालट उद्या होणार. माहेरी असलेल्या सुखाच्या सावलीतला तो शेवटचा दिवस, ती शेवटची रात्र मात्र संपूर्ण आठवणी जाग्या करून देते. ज्यांनी जन्माला घातलं, ज्यांनी लहानाचं मोठं केलं, ज्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं, आज त्यांना सोडून हा उंबरठा पार करून दुसऱ्याच्या घरी जायचं आणि नवीन आयुष्य सुरू करायचं. लग्न ही किती आनंदाची जरी गोष्ट असली तरी प्रत्येक मुलीसाठी लग्नाच्या आदल्या रात्री ती लागलेली हुरहुर, झोप काय येईना म्हणून उठून प्रत्येक खोलीमध्ये गेले. उद्यापासून सगळ्याच गोष्टी बदलणार, माझी प्रत्येक गोष्ट उद्यापासून बदलणार, माझ्यावर दुसऱ्याच कोणाचा तरी अधिकार असणार याची कल्पनाच करवत नव्हती. या घरातील प्रत्येक गोष्ट, या भिंती प्रत्येक माझ्या त्या आनंदाची सुख दुःखाची साक्षी होती. जन्मापासून ते पाठवणीपर्यंत प्रत्येक सुखदुःखात या घराने, या येथील प्रत्येक गोष्टीने मला साथ दिली होती. शाळेत असताना आपल्याला पाठीवरची पेन्सिल एखाद्याला देत असताना ती आपल्याला परत मिळेल का नाही याची भीती वाटायची.
मग प्रत्येक आईवडिलांना आपली पोटची मुलगी अशी दुसऱ्या कुणाला तरी देत असताना त्यांच्या मनाची अवस्था काय होत असेल याची कल्पनाच करवत नाही. कितीतरी त्यांच्या मनात प्रश्नांची मालिका गर्दी करून जात असेल. आपली मुलगी दिलेल्या ठिकाणी सुखी राहील का नाही, तिचा संसार सुखी होईल का नाही, तिला आपल्या एवढेच तिथे प्रेम मिळेल का, अशा भरपूर प्रश्नांनी आईवडिलांच्या मनाची घालमेल होत असते. काय अवस्था होत असेल ना? जगात मुलीच्या आईबापांच्या एवढं मोठं मन कोणाचंच नसेल. लहानपणापासून तळ हातावर असलेल्या फोडाप्रमाणे आपल्या मुलीला जपत मोठे करायचं, तिच्यावर चांगले संस्कार करायचे आणि एक दिवस तिला दुसऱ्याच्या हातात सोपवायचे. काय अवस्था होत असेल ना? एक ना एक दिवस आपली मुलगी दुसऱ्याच्या घरात जाणार आहे हे माहीत असून सुद्धा आईवडिलांनी आपल्यासाठी घेतलेले ते कष्ट, आपली मुलगी सुखात राहावी म्हणून केलेला तो अट्टाहास फक्त आपले आईवडीलच करू शकतात. मुलीच्या लग्नासाठी धावपळ करणाऱ्या कन्यादानाच्या वेळेस मनातून आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातात सोपवताना काय वेदना होत असतील हे मुलीच्या आईवडिलांनाच माहीत. शेवटी प्रत्येक मुलीला माहेरचा उंबरठा ओलांडावाच लागतो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही कहाणी? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.